हल्ली लूटमारीच्या, चोरीच्या गुन्ह्यांची संख्या वाढतच चालली आहे. चोर चोरी करण्यासाठी नवनवीन षडयंत्रे आखून चोरी करतात, पण वाईट कर्माचे फळ कधी ना कधी मिळतेच. खरं तर भारतीय महिलांसाठी त्यांच्या गळ्यातील मंगळसूत्र लाख मोलाचे असते. त्यामुळे जर त्यावर कोणाची वाईट नजर पडली तर अनेक जणी चवडतात. आजपर्यंत रस्त्यावरून जाणाऱ्या महिलांच्या गळ्यातल्या मंगळसूत्र चोरीच्या अनेक घटना तुम्ही पाहिल्या किंवा ऐकल्या असतील. अनेकदा अशा घटनांमध्ये महिलांचा जीव जातो, तर काहींना गंभीर दुखापतही होते. आता देखील असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय, परंतु यात मंगळसूत्र चोरणाऱ्या चोरांबरोबर महिला असं काही करते की जे पाहून तुम्हीही तिच्या धाडसाचे कौतुक कराल. या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, एक महिला तिच्या मुलीला स्कूटीवरून शाळेतून घरी घेऊन आली असून तिची मुलगी घराचे गेट उघडण्यासाठी खाली उतरते. यावेळी मागून एक बाईकवरून दोन चोर येतात आणि स्कूटीवर बसलेल्या महिलाच्या गळ्यातील मंगळसूत्र खेचून घेण्याचा प्रयत्न करतात. यावेळी ती महिला देखील त्यातील एकाचा हात पकडते आणि त्यांना पळून जाण्यापासून रोखते. बराच वेळ झटापट झाल्यानंतर यावेळी मागे बसलेला चोर खाली पडतो. शेवटी महिला त्याच्या हातातून तिचं मंगळसूत्र खेचते. लोक जमा होत असल्याचं कळताच दोन्ही चोर पळून जातात.